पालकमंत्र्यांचे पंढरपुरात वाळू माफियाकडून बॅनर लावून स्वागत. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून निवड झाल्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे पंढरपुरात मोठमोठे बॅनर लावून स्वागत करण्यात आले आहे. यामध्ये पालकमंत्र्यांच्या स्वागताचे बॅनर वाळू माफियांनी लावल्याचे दिसून आले आहे. महसूल आणि पोलीस अधिकाऱ्यांवर अप्रत्यक्ष दबाव आणण्यासाठी वाळू माफियांनी बॅनर लावल्याचे बोलले जात आहे. पंढरपुरात मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा सुरू आहे. सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते वाळू उपसा करत आहेत. वाळू माफियांना राजाश्रय मिळावा यासाठी पुढाऱ्यांचे प्रयत्न सुरू असल्याची चर्चा आहे. तसेच भाजपचा एक नेता एका अधिकाऱ्यांचा खाजगी वसूलदार म्हणून देखील काम पाहत असल्याची चर्चा पंढरपुरात मोठ्या प्रमाणावर सुरू असताना आता वाळू माफियांनी बॅनर लावल्याने पुन्हा चर्चेला उधाण आले आहे. पंढरपुरात वाळू माफियांनी लावलेल्या बॅनरबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे काय म्हणाले पहा.
पंढरपुरात मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे. आपले आपल्या समर्थकांनी बॅनर जे जे वाळू माफिया आहेत त्यांनी आपल्या स्वागताचे बॅनर लावले पंढरपुरात.
मी मी अ, इथं येत असताना आपल्या सगळ्यांनी बघितलं असेल, अनेक लोकांनी बॅनर लावले, अनेकांनी स्वागत केलं. कुणी कुणी बॅनर लावलेले आहेत याचा आढावा मी काही घेतलेला नाही, पण मी अ, एवढंच सांगतो की जनतेनं माझं मनापासून स्वागत केलेलं आहे, याचा मला मनापासून आनंद आहे.
नाही, वाळू वाळूचा विषय वाळू बद्दल.
आता एकाच दिवशी सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही मागताय, पण मी सांगतो की या तालुक्यामध्ये कुठल्याही, या जिल्ह्यामध्ये कुठलंही बेकायदेशीर काम इथून पुढे चालू दिलं जाणार नाही. त्यासाठी जे करायला लागेल ते आपण करू. कायदा सुव्यवस्था राखली जाईल. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांना अपेक्षित असणारं काम आणि या जनतेला अपेक्षित असणारं काम या जिल्ह्यामध्ये होईल. धन्यवाद.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.